¡Se está poniendo! ¡Diem, Diem! ¡Diem, Diem! ¡Diem, Diem! ¡Diem, Diem, ਟਾਟਾ ਕਰਾ ਟਾਟਾ ਕਰਾ सगळ्यांनी शांत राहा सगळ्यांनी शांत राहा हे बघा या आपल्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेग वेग समाजाचे लोक आलेले आहेत आपल्याकडे केवळ एकच समाज नाही आहे ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार त्यांच्याकडे एकच समाज इथे तीनशे चौऱ्याहत्तर आताच इथं एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर रात्री बारा वाजता सुरू होईल म्हणून सगळ्यांनी प्रत्येक का समाजाच्या काही निवडक लोकांनी शांततेनं बोला अनेकांचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोला आमचा फोटो छापला नाही आम्हाला बोलावलंच नाही मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं हमारे हक पर जहां आए तो टकराना जरूरी है तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरूरी हा मला तुम्हाला सांगायचं सगळ्यांना काही लोक कदाचित आपल्यामध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे मी अस ऐकतो की काही सुतळी बॉम्ब घेऊन आलेले आहेत ते काहीतरी गडबड कर ते काहीतरी गडबड करतील त्यांना तिथच दाबायच आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचो तुम्ही कुणीही इकडं तिकडे बघायचं नाही शांततेनं ना आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा आपले विचार जे आहेत कमीत कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचवावे एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते सगळ्यांना विनंती करतो